जमिनीच्या वादातून शमनेवाडी येथे एकाचा खून. शमनेवाडी येथील शेतजमिनीच्या रस्त्यासाठी झालेल्या वादाचे पर्यवसान खुनामध्ये झाल्याची घटना आज शनिवार दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. शमनेवाडी येथील रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते सुनील अण्णासाहेब केत्ताप्पा खोत व त्यांच्या भाऊबंदांमध्ये शेतीसंबंधी व शेतजमिनीतील रस्त्यासाठी सन दोन हजार आठ पासून न्यायालयात दावा दाखल आहे. सकाळी शीतल सुभाष केत्ताप्पा खोत, वय तीस वर्षे व पद्माकर भरत केत्ताप्पा खोत, वय अठ्ठावीस, शमनेवाडी यांनी सुनील यांचे शेतामधील गवत कापून जेसीबीच्या सहाय्याने रस्ता करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुनील यांचा शीतल, पद्माकर व त्यांचे कुटुंबातील व्यक्तींशी वाद विवाद होऊन सदर जमिनीवर दावा चालू असल्याने न्यायालयाच्या आदेशानंतर रस्ता करा असे सुनील यांनी सांगितले. तरीही शीतल व पद्माकर यांनी त्यांचे काहीही न ऐकता वादातील जमिनीत रस्ता करण्याचे काम चालू ठेवले. याचे मोबाईल चित्रण सुनील यांनी करून सदलगा पोलिसात फोन करून कळविले. नंतर सदलगा पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी आले असता शीतल व पद्माकर यांना ठाण्यात बोलावून चौकशी करूया, तुम्ही सायंकाळी या असे पोलिसांकडून सांगण्यात आले. त्यानंतर सुनील हे सदलगा पोलीस ठाण्यातून घरी परत जात असताना सदलगा येथील मल्लिकार्जुन कल्याण मंडप ते शमनेवाडी या रस्त्यावर दबा धरून बसलेल्या शीतल केत्ताप्पा खोत व पद्माकर केत्ताप्पा खोत या दोघांनी विळ्याच्या सहाय्याने सुनील यांचेवर हल्ला केला. वर्मी घाव लागल्याने सुनील यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती सुनील याचे मोठे बंधू रामचंद्र अण्णासाहेब केत्ताप्पा खोत यांनी दिली. घटनास्थळी चिकोडीच्या अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रुती एसेन, मंडल पोलीस निरीक्षक विश्वनाथ चौगुले यांनी तातडीने भेट देऊन घटनेचा आढावा घेतला. रामचंद्र केत्ताप्पा खोत यांनी सदलगा पोलीस ठाण्यात रितसर फिर्याद दाखल केली असून पुढील तपास चालू आहे.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.